नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आता आलेले आहे गावाला. आणि हे पहा, आता म आपल्या ह्या दोन मशनी आहेत आणि शिलाईचं काम आता दोन तीन महिने मी इथं नसल्यामुळे बंद होतं. तर आजपासून आपण सुरुवात करूया. तर त्याआधी आपण मशीनची थोडीशी सेवा करूया. सेवा म्हणजे आता तीन महिने बंद असल्यामुळे मशीनला तेल वगैरे थोडीशी साफसफाई वगैरे करावी लागणार आहे. तर हे पहा, कपडे पण आलेले आहेत शिवायला. थोडे थोडे जेवढे आले तेवढे घेतलेले आहेत मी आणि काही पहिले पण आहेत. तर चला करूया आता साफसफाई थोडीशी. मशीनला ऑइल वगैरे करावं लागणार आहे. तर काय होतं ना की आपण चार आठ दिवसा मिळून तरी मशीनची साफसफाई, तेल वगैरे करायलाच पाहिजे. जे लोक जास्त शिलाईचं काम करतात त्या लोकांनी थोडंसं दोन दिवसांनी, चार दिवसांनी असं कराय केलं तरी चालतं. किंवा जे लोक खूप खूप दिवस करत नाहीत तरी पण त्यांनी महिन्यातून एकदा तरी साफसफाई आणि तेल वगैरे करायला हवं. आणि थोडीशी टीप वगैरे मारून पण पाहायला पाहिजे. कारण त्यामुळे काय होतं की जास्त दिवस बंद राहिल्यामुळे मग मशीनचे नट वगैरे गंज पकडतात किंवा मग खराब होतात, टाईट होतात. मशीन अशी स्मूथमध्ये चालत नाही. त्यामुळे मग हे मशीनला आपण मध्ये मध्ये नेहमीच साफसफाई वगैरे करायला हवी. तर ही पहा, ही माझी मशीन आहे, ही माझ्या मिस्टरांची आहे खरं तर. आणि ही जी दुसरी आहे तर ही माझी आहे. तर ती जी आहे मी मिस्टरांची सांगितली, तर ती मशीन माझ्या सासरे सासरे जे होते ते सासऱ्यांनी माझ्या मिस्टरांना घेऊन दिलेली होती. आणि ही जी आहे तर ही माझ्या वडिलांनी मला घेऊन दिलेली आहे. तर अशा ह्या दोन मशीन आहेत. तर ज्यावेळेस मी म मशीनचे क्लास वगैरे घेत होते मोठ्या प्रमाणामध्ये, तर त्यावेळेस माझ्याकडे अजून दोन तीन मशीन होत्या. तर मी आता मशीनचं काम कमी केल्यामुळं, शिलाईचं काम कमी केल्यामुळं मग मी त्या बाकीच्या मशीन विकून टाकल्या. पण त्यांच्या वडिलांची आठवण आणि माझ्या वडिलांची आठवण म्हणून मी ह्या दोन मशीन ठेवलेल्या आहेत. तर ही जी आहे ही पिको फॉलची मशीन आहे. याच्यावरती पण कपडे वगैरे शिवता येतात, टिपा मारता येतात, एम्ब्रॉयडरी वगैरे सगळं करता येतं. पण ती दुसरी मशीन आहे ना त्या माझ्या सासऱ्यांनी घेतलेली, तर त्या मशीनवरती ती फुल सटलची मशीन आहे. आणि ही पण फुल सटलची आहे, पण ही पिको वगैरे करायला मी स्पेशल ठेवलेली आहे. सारखं सारखं त्याचं काहीच चेंज करत नाही मी, फक्त पिकोसाठी ठेवली. आणि ती आहे तर ती कपडे शिवण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामुळं दोन मशीन असल्यामुळं जर अर्जंटमध्ये जर समजा मी ब्लाऊज शिवत असेल किंवा काही पण कपडे शिवत असेल आणि एखादी साडी वगैरे पिको करण्यासाठी आली तर मग मला पार्ट चेंज वगैरे करावं लागत नाही, लगेच मी ह्याच्यावरती करून देते. तर हे पहा, आता मी दोन तीन महिने इथं नसल्यामुळं आपल्या मशीनला जरा धूळ झालेली आहे. दीदी आणि दीदीचे पप्पा होते घरी, त्यांना पण साफसफाई करायला आवडती. पण कसं असतं ना, एवढं बारीक निरीक जेंट्स लोक कोण एवढं बाहेर घरामध्ये लक्ष देत नाहीत. आणि त्यातली त्यात काम चालू असलं की मग हात फिरतो. हे पहा किती धूळ निघाली आता. तर असं लेडीज असले ना घरामध्ये की मग आणि काम चालू असेल ना तर मग त्या गोष्टी वापरल्या जातात आणि वापरलं की मग त्या वस्तू पण चांगल्या राहतात. त्यामुळं कोणती पण वस्तू असू, इलेक्ट्रॉनिक असू किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू नसली तरी आपली साधी वस्तू असू, कोणतीही वस्तू असू, ती घरामध्ये सतत वापरत असेल तर ती चकाचक राहते असं असतं.
तर हे पहा, अशी धूळ निघते, कचरा निघतोय सगळा मशीनला लागलेला. तर आता तीन चार महिने झाले, आता मी आलेले पण पंधरा दिवस होऊन गेले. आल्यानंतर मी नवनाथांचं ग्रंथ लावलेला होता, पूजाला चालू केली होती आणि त्यानंतर पण बाकीची कामं होती, थोडीशी साफसफाई वगैरे केली आणि त्यामुळं मग जरा थोडंसं दुर्लक्षच झालं, वेळ पण नाही भेटला मला. तर आता पहा, आता पितरपाठ चालू होईल पुढं आणि मग तिथून पुढं म्हणजे चालूच आहे, आता पितरपाठ चालू आहे आणि आता घट बसतील तर घटाची पण साफसफाई करायची आहे. आणि तसा हा व्हिडिओ मी अगोदरच काढलेला आहे, पण आता मला वेळ नव्हता मध्ये एडिटिंग करायला, म्हणून मी आता एडिटिंग करून टाकते. तर साफसफाई वगैरे चालू आहे आता घरातली पण, आणि मग घट वगैरे बसतील मग पुन्हा मध्ये मला टाईम भेटणार नाही, म्हणून मग आताच जे राहिलेले कपडे आहेत ते शिवून घेणार आहे मी. आणि मग घट बसले की मग जसे जसे येतील तसे थोडे थोडे आपले करणार आहे. कारण आता मला पहिल्यासारखं जास्त शिलाईचं काम पण जमत नाही, पण तरी पण मी जेवढं जमतं तेवढं आपलं करत असते. कारण हा माझा खूप आवडीचा विषय आहे आणि आवडीचा म्हणण्यापेक्षा ह्या शिलाईच्या कामामुळं माझ्या संसाराला खूप मोठा हातभार लागलेला आहे आणि खूप काही गोष्टी झाल्या शिलाई शिलाईपासून माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या याच्यामध्ये, त्याच्यामुळं माझ्या लाईफमध्ये. त्याच्यामुळं मग मला ह्या मशीनचा म्हणजे मशीन विकावं पण वाटत नाही आणि काम पण पार बंद करावं वाटत नाही. सतत काही ना काही आपलं थोडं थोडं तरी करत राहावं असं वाटतं. आणि एक कशी शाबासकी घ्यायची सवय जर एखाद्या विद्यार्थ्याला लागली तर त्याला ते शाळा सोडू वाटत नाही, तसं माझं आहे. मी जर चांगले कपडे शिवले आणि जर मला कोणी म्हटलं की खूप छान बसलेत किंवा खूप छान शिवलेत, तर मला ती एक प्रकारची शाबासकीच असते माझ्यासाठी. त्यामुळं मग मला ते शिलाईचं काम आपोआपच म्हणजे असं आवडत गेलं आणि ते सोडून द्यावं वाटत नाही आता. तुम्हाला माहिती आहे का, मी मागच्या वेळेस राजस्थानला असताना एक व्हिडिओ टाकला होता आणि तुम्हाला सांगितलं होतं की मी इकडं आल्यानंतर काय केलं ते तुम्हाला सांगते. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते मी. तर मी तिकडे गेल्यानंतर आमच्या शेजारच्या ज्या ताई होत्या त्यांचे मिस्टर दोन महिन्यासाठी बाहेर गेले होते आणि त्यांना खूप त्यांनासुद्धा खूप आवड होती शिलाई कामाची. तर त्यांच्याकडं मशीन पण होती आणि त्यावेळेस मग मी त्यांना शिलाईचं काम शिकवलं होतं. तर माझा वेळ पण मजेत गेला, त्यांचा पण वेळ छान गेला आणि मला पण एक आनंद वाटला त्यांना शिकवताना आणि त्यांना पण खूप आनंद झाला माझ्याकडून शिकव शिकून घेतल्यामुळं. त्यांनी पण आनंदाने शिकल्या आणि हुशार होत्या, छान छान त्यांनी म्हणजे खूप कमी दिवसामध्ये खूप जास्त शिकल्या असं मला म्हणायचं आहे. आणि छान श शिवलं त्यांनी, हात पण परफेक्ट बसला होता त्यांचा. तर मला पण एक खुशी झाली शिकवून की माझी कला मी तिथपर्यंत पोचवले एक व्यक्तीला. मा म्हणजे तिथं गेल्यानंतरसुद्धा मी माझी कला त्या व्यक्तीपर्यंत पोचली आणि त्या कलेमुळं माझा वेळ पण छान गेला. तर असं माणसाच्या आयुष्यामध्ये काही ना काही एखादी कला असायला हवी, काहीतरी एखादा छंद असायला हवा. इतरची रोजची जी कामं आहे ती तर चालूच असतात, पण काहीतरी एखादी कला, एखादा छंद जर माणसाच्या आयुष्यात असेल तर आपल्या आयुष्यामध्ये आलेले जे डिप्रेशन असतं, निगेटिव्ह विचार असतात, त्याच्यातूनसुद्धा आपण लवकर बाहेर निघतो. कारण कधी कधी जर बाहेर दिवस काढायची वेळ आली किंवा काही आपल्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम आले, आपण कुठं टेन्शनमध्ये गेलो वगैरे, तर आपल्याला आपली कला कुठंतरी ती बाहेर काढायचा प्रयत्न करते आणि आपणसुद्धा त्याच्या शोधात असतो की आपल्याला आपल्या आवडीचं काही काम करायला भेटतं का म्हणून. तर असं आहे. तर हे पहा आता भरपूर दोन्ही पण त्या मशीनची झालेली आहे आता साफसफाई करून आणि ह्या मशीनची चालू आहे. तर ही फुल सटलची मशीन आहे, जुनी मशीन आहे, खूप वर्षापूर्वीची. आत्ता जवळजवळ ही मशीन ना चाळीस वर्षाची असेल, तर चाळीस वर्षापूर्वीची ही मशीन आहे आणि अजून पण खूप छान चालते. त्याला जर सर्व्हिसिंग वगैरे छान केलं आणि छान तेल ऑइल वगैरे सोडलं ना तर खूप छान चालते. पायावर पण शिवते मी कधी कधी आणि दोन्ही मशीनला मोटर बसवून घेतलेले आहे, त्याच्यामुळं मोटरवर पण शिवते. तर खूप छान चालते ही पण मशीन आणि पिकोची मशीन पण छान चालतात दोन्ही पण, आणि दोन्हीही फुल सटलच्या मशीन आहेत. तर त्या ताईंना शिकवल्यानंतर मला असा विचार आला होता की मी आय घरी आल्यानंतर इलेक्ट्रॉनिक मशीन घेईन, त्यांच्यासारखी इलेक्ट्रिक मशीन. तर ती पण मशीन खूप छान होती, मला आवडली होती. त्याच्यावरती पिको वगैरे कपडे शिवणे सगळे एकत्रच ॲडजस्ट केलेलं होतं. पण तिचा प्रॉब्लेम असा आहे की तर लाईट असेल तरच मग ती मशीन आपण चालवू शकतो असं आहे. आणि ह्या ज्या दोन मशीन आहेत माझ्या, ह्या लाईट नसेल तरी पण आपण पायावरती चालू शकतो. तसा लाईटचा प्रॉब्लेम नाही आहे आता. पण मग ती जर मशीन घेतली तर ती आपण आपल्याला वाटेल तिथं नेऊन ठेवून आपण बसून पण काम करू शकतो, असं पण आहे. तर पाहूया पुढं मागं ती पण घेता येईल. पण सध्या तर माझ्याकडं आता ह्या दोन मशीन आहेत आणि ह्या दोन मशीननी मला खूप हातभार लावलेला आहे माझ्या संसारामध्ये, खूप खूप. कारण खूप मी बाहेर, माझी छोटी छोटी पोरं असल्यामुळं मी बाहेर जाऊन काही जास्त काम करू शकत नव्हते, तरी शेती वगैरे करायची गावाला असताना. पण इथं आल्यापासून तर मी बाहेरचं काम काही केलंच नाही. थोडीफार कामे केली, पण त्यावेळेस पोरं लहान होते. पोरं मोठाले झाल्याच्यानंतर थोडंफार केलं, पण नंतर मग शिलाईचं कामं जास्त केलं आणि शिलाईचं कामामध्ये माझं नाव झाल्यामुळं खूप लांबून लांबून लोकं यायचे कपडे शिवायला माझ्याकडं. मग मला ह्याच्यातूनच वेळ भेटत नसं बाकीच्या दुसऱ्या काही कामाला. पण ह्याचंच इतकं नाव झालं आणि ह्याचंच इतकं काम असायचं ना की सर्व्हिसवाल्या माणसाचे तरी आठ घंटे ड्युटी असायची, तसे माझे बारा घंटे कधी व्हायचे पुरे मला कळायचंसुद्धा नाही. इतकं मी काम केलेलं आहे शिलाईचे. तर पण कसं आहे ना, टाईम टू टाईम जर काम केलं आणि नियोजनबद्ध केलं तर शरीराला त्रास होत नाही. तसं माझ्याकडं खूप काम असल्यामुळं माझं कामामध्ये जरा थोडंसं जास्त मी वाहवत गेले आणि खूप काम केल्यामुळं मला मणक्याचा त्रास व्हायला लागला. तर मणक्याचा जास्त त्रास वाढल्यामुळं मग मी आता शिलाईचं काम थोडंसं कमी केलेलं आहे. पण तसं पाहायला गेलं तर एक सरकारी नोकरदाराची जशी ड्युटी असते ना तशी माझी तीस वर्ष कंप्लीट झालेत आणि मी आता रिटायरमेंट घेतली असं म्हणायला काय हरकत नाही. पण रिटायरमेंट के घेतल्यानंतरसुद्धा मी थोडं थोडंसं काम करते असं आहे माझं. <laughs> तर अशा आहे माझ्या शिलाईचं. हे पहा आता किती धूळ निघालेली आहे, पहा खाली मी झटकली आणि आता झाडून काढते. थोडा कचरा का इकडचा इकडं तिकडं पण कपडा झटकल्यामुळं साईडला पण कचरा पडलेला आहे आणि मध्ये पण आता हे तेलाचं वगैरे ऑइल सोडलेलं, त्याला धूळ वगैरे चिकटलेली मशीनची निघालेली, ते आता कपड्याने मी खाली झटकलं ना तर त्याचा पण कचरा झालेला आहे. तर मला असं जास्त घरामध्ये धूळ कचरा किंवा असं जास्त कपड्यांचा वगैरे वास वगैरे यायला लागला की मला खूप म्हणजे असं सहनच होत नाही. मग ते लगेच लगेच तिथं साफसफाई करणं वगैरे माझं ते नेहमीच चालू असतं. आणि त्याच्यामुळं माझं सारखंच म्हणजे असं पार असं घ कोणती पण गोष्ट आहे अशी पारच खराब होऊन देसतोपर्यंत एवढं दुर्लक्ष करत नाही मी. माझं सतत लक्ष असतं कुठं काय चाललं आहे, कुठं काय खराब व्हायला लागले किंवा कुठं धूळ झाली, कुठं कोणती वस्तू खराब व्हायला लागली, कुठं कोणते कपडे खराब दिसतात. माझं ते म्हणजे मला ते पाहिलं की लगेच ते चेंज करावं वाटतं, तिथं काहीतरी साफसफाई करावं वाटते किंवा ते काहीतरी वेगळं तिथं करायची माझी हे असतं. तर हे पहा आता झाडून वगैरे काढलं आहे मी. आणि काय ना आता खूप दिवसातून घरी आल्यामुळं मला घरामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी असं आता जे स्वतः माणूस राहतं ना ते माणूस एवढं कळून येत नाही, पण आपण बाहेर गेलो ना की बाहेरून आल्यानंतर मग आपल्याला जरा थोडंसं जास्त जाणवतं की इथं कचरा आहे, इथं धूळ आहे, इथं असं आहे. मग त्याच्यामुळं आल्यापासून माझं पहिले दोन चार दिवस तर साफसफाई तरच गेले, त्यानंतर एक दिवस कपडे धुण्यामध्ये गेले. आणि आता मग नंतर देवाचं मी पारायण लावलं होतं नऊ दिवसाचं, तर पारायण पण झालं माझं पूर्ण. आणि मग म्हटलं आता चला आता थोडासा वेळ आहे तर शिलाईचं काम वगैरे करूया. पुन्हा उद्यापासनं मला घरातील बाकीची साफसफाई जी घट बसवतात ना आपल्या आता नऊ दिवसाचा नवरात्रीचा उपवास पण आहे त्याची तयारी आणि घट पण बसवायचे आहे. तर मग त्या त्यासाठी पुन्हा घराची साफसफाई, कपडे धुणं वगैरे आता हे चार दिवस माझे पुन्हा त्याच्यातच जाणार आहे. तर म्हटलं आज वेळ आहे तर आपण आज मशीनची साफसफाई करून घ्यावी. आणि चार पाच साड्या पण आलेल्या आहेत पिको फॉलला वगैरे, थोडेसे कपडे आलेले आहेत शिवायला. तर म्हटलं जसा टाईम भेटेल तसा थोडं थोडं करायला सुरुवात करूया, म्हणजे कसं एकदम लोड पण येत नाही. आणि अशा पद्धतीने मी आता केलेलं आहे, साफसफाई केली, झाडून काढले. आणि मग आता ह्या दोन मशीन साफ केल्यानंतर आता ही आहे बघा तेलाची बुदली. तर हे ते तेल आहे ना, हे तेल चांगल्या क्वालिटीचं वापरायचं कधी पण, कारण खराब क्वालिटीचं जर तेल असेल तर मग ते तेल जमा होतं मशीनमध्ये आणि मग मशीन व्यवस्थित चालत नाही किंवा मग मशीन सारखी सारखी त्रास देते, रिपेरिंगला येते. तर हे पहा अशा पद्धतीने तेल सोडायचं. इथं ना दाखवलेलं आहे पहा कुठं कुठं तेल सोडायचं ते ते हां इथं पहा लाईन दिलेली अशी आहे. तर हे पहा असे तीन ठिकाणी त्यांनी लाईन दिलेली आहे, बाण मा बाण दाखवलेले आहेत.
तीन ठिकाणी.
तर ह्या तीन होलमध्ये तेल सोडायचं आहे. आणि बाकीचे पण आता तीन महिने मशीन बंद होते, त्यामुळं मशीनला जिथं जिथं होल दिसतं तिथं तिथं मी दोन दोन टिपके आता तेल सोडणार आहे. आणि हे पहा हे जे डबे असते ना ह्याच्यामध्ये आतमध्ये होल असतं, त्याच्यात पण तेल सोडायचं असतं. ह का हे पहा आता मी त्याच्यामध्ये फू तेल सोडलेलं आहे, फुल भरले ते, तर बोटाला पण तेल लागते. तर मला मोबाईल धरायला दुसरं कोणी नव्हतं ना, त्यामुळे मग मी मोबाईल साईडला ठेवून अगोदर तेल सोडलं, मग तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने मशीनला तेल सोडायचं असतं. पुन्हा इकडच्या साईडला चाक फिरतं आपलं ना, मग त्याच्यावरती पण तेल सोडायचं. इथं तर दोन होलं आहेत, इथं पण सोडायचं तेल. आणि पुढं मशीनच्या इथं हे जे आहे तर ह्या साईडला दोरा वगैरे गुंततो किंवा मग तुटतो, तर सुईला वगैरे पण तेल सोडायचं. आणि हे पहा इथं हे जे मेन आहे इथं आपलं चाक बसवलेलं आहे, तर इथं ऑइल केलं ना की मग त्याचा आवाज येत नाही, खटखट खटखट असा आवाज येत नाही.
तर हे नट वगैरे जे आहे ते अगोदर टाईट करून घ्यायचे आणि तिथं तेल वगैरे सोडायचं, तर मशीन पण व्यवस्थित चालते मग आणि आवाज पण करत नाही मशीन अजिबात पण, आणि घर्षण होत नाही ना, मेन म्हणजे मशीन ठीक राहते मग. तर ह्या मशीनला पण तसंच आहे, तेल सोडायला सेम आहे दोन्ही पण मशीनला तेल सोडायला. तर दोन्ही पण मशीनला मी आता तेल सोडून घेते आणि तेल सोडलं ना की लगेच शिलाईचं काम करायचं नाही आहे. एक दोन तीन तास तरी, कमीत कमी एक तास, तसं पाहायला गेलं तर दोन तीन तास तरी मशीन ना तेल सोडून अशी ठेवायची आणि त्यानंतर मग जरा थोडंसं तेल मुरतं त्याच्यामध्ये आणि मग मशीन चांगली चालते. तर हे पहा, आणि तुम्ही जर लग तेल सोडलं आणि लगेचच्या लगेच मशीन चालवायला गेले तर मग ते तेल कपड्यांवर वगैरे इकडं शिलाईच्या कपड्यांवरती लागतं. मग त्याकरता अगोदर तेल सोडायचं आणि थोडंसं तेल सोडून झाल्यानंतर आधी कपडा मारून मग पुसून घ्यायचं आणि त्यानंतर मग तास दीड तासाने कपडे शिवायला सुरुवात करायची. तर हे पहा, आता मी तिकडच्या मशीनला जसं तेल सोडलेलं आहे तशाच त्याच पद्धतीने ह्या मशीनलासुद्धा तेल सोडून घेते. तर मोटर असल्यामुळं आता मी पायावरती जास्त करून कपडे शिवत नाही, पण काय आहे ना, आमच्या शेजारी छोटे छोटे पोरं आहेत, माझ्या नातवासारखे शौर्याच्या बरोबरचे पोरं आहेत ना, मग ते येतात घरामध्ये खेळायला. मग आले की मग कधी कधी मशीनवरती चाक फिरवत बसणार, पायटा पायटा असतो तो फिरवत बसणार, त्यामुळं काय होतं मग त्याचं घर्षण होतंच ना मग, आणि तेल सोडलेलं नसेल की मग ते आवाज द्यायला सुरुवात करतं आणि पोरं लहान मुलांना कसं ओरडलं तरी पण ते ऐकत नाही किंवा मग रडायला सुरुवात करतात. मग थोडा वेळ खेळून देत असते मी. तर हे पहा, आता तेल सोडून झालेलं आहे आणि आता हा कपडा घेतला आहे मी आणि ह्या कपड्याने मग जिथं जिथं तेल आपलं सांडलेलं आहे साईडला म्हणा किंवा मग ते उगळून आलेलं आहे खाली, तर ते सगळं आधी पुसून घ्यायचं, जेणेकरून आपले जे नवीन कपडे आपण शिवायला सुरुवात करतो ते खराब होत नाही, मग तेलाचे डाग पडत नाही त्याच्यावरती. तर अशी काळजी घ्यायची असते. आणि छान तेल वगैरे सोडले माझ्या मशीन पण तुम्हाला पण दिसत असेल, पहा चकाचक झालेले आहेत, छान दिसत आहेत मशीन आता. तर आता आपली अजून एक गोष्ट राहिलेली आहे, ही आहे कात्री. आता चार महिने झाले कात्री वा वापरली नव्हती, त्यामुळे कात्रीचा कलर पण चेंज झालेला दिसत असेल तुम्हाला. तर कात्रीचा हा जो मधला नट आहे ह्या नटावरती आणि पुढच्या पात्यांवरती तेल सोडायचं आहे आणि अशा पद्धतीने कात्री चालून पाहायची. ती कात्री अशी हलवली ना की मग त्याच्यामध्ये जो नट आहे त्या नटामध्ये तेल जातं खाली आणि हे दोन पाते पण आहेत ना तर त्याला पण तेल चांगलं लागतं आणि कपड्याने असं छान पुसून घ्यायचं जेणेकरून मग नवीन कपड्यांना ते लागत नाही, कपडे खराब होत नाही. तर मग कातरसुद्धा अशी छान स्मूथली चालते, मग घासत नाही, करकर आवाज येत नाही कात्रीमधून, किंवा मग कातर तिरकी चालत नाही. कधी कधी काय होतं, नट वगैरे आवळलेले नसले ना तर तिरकी कातर चालती, पात्यावर पाते चढतात मग कात्रीची. तर नट वगैरे व्यवस्थित आवळून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती तेल वगैरे सोडून अशा पद्धतीने सफाई करून घ्यायची आहे.
हे पहा, छान वाटते आता का तर अजिबात आवाज मारत नाही. तर अशा पद्धतीने सगळ्या वस्तू आपल्या. आणि तेल सोडून झालं ना, मग मेन महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपण मशीनला तेल सोडतो, तेल सोडून झालं की मग त्या बुदलीचे ते साईडने थोडंसं वरून तेल ओघळलेलं असतं, तर ते असं पुसून घ्यायचं कपड्यानी, बुदली पण कपड्यानी पुसून घ्यायची, स्वच्छ करायची आणि मग त्याला आपलं झाकण लावून ठेवून द्यायची, जेणेकरून धूळ वगैरे त्याच्यावर बसत नाही, खराब होत नाही आणि त्याचे पण डाग इकडे तिकडे पडत नाही. तर अशा पद्धतीने साफसफाई मस्त असं काम केलं ना की छान प्रसन्न वाटतं. आणि तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओ चालू करताना मी मशीनच्या पाया पडले होते. तर ती माझी लक्ष्मी आहे आणि तिच्यापासून मी भ भरपूर काही माझ्या जीवनाला आधार मिळा मिळाला आहे आणि भरपूर गोष्टी झालेल्या आहेत मशीनमुळं. त्यामुळं मग मला ते माझी लक्ष्मी आहे त्या दृष्टीने मी त्या मशीनचं दर्शन घेतलं. दोन्ही पण मशीनच्या पाया पडले मी. तर हे पाय आता हे कपडे आलेले आहेत आपले शिवायला, साड्या आलेल्या आहेत पिकोफॉलला. तर मी जायच्या अगोदर काही लेडीजनी माझ्याकडं कपडे शिवायला टाकलेले होते आणि माझं अचानक जायचं ठरलं. तर ज्यावेळेस मी गेले त्यावेळेस मी त्यांना फोन करून सांगितलं होतं की मी आता काही येणार नाही लवकर, तुम्ही कपडे घेऊन जा. तर त्यांनी ते कपडे नाही नेले, तसेच ठेवलेले आहेत. तर आता ते पण करायचे आहेत मला. पण आज हे जे आलेले आहेत हे आजच आलेले आहेत, तर हे कपडे मी आज करणार आहे आणि मग उद्यापासून जे पहिले आलेले कपडे आहेत त्यांचे पूर्ण करणार आहे. तर हे पहा, हे ड्रेस वगैरे आलेले आहेत फिटिंगला, साड्या आलेल्या आहेत पिकोफॉलला आणि दोन तीन ब्लाऊज पण आलेले आहेत शिवायला. पण आज फक्त मी साड्यांचे पिकोफॉल आणि ड्रेस फिटिंग एवढंच करणार आहे. तर अशा पद्धतीने माझा हा प्रवास आहे शिलाई मशीनचा. आणि आज आता राजस्थानवरून आलेले आता एक महिना होत आलेला आहे आणि आल्यापासून माझी दोन तीन दिवस साफसफाईला गेले, नंतर ग्रंथ लावला, ग्रंथामध्ये नऊ दिवस गेले, त्यानंतर एक दिवस आराम केला आणि नंतर मग शौर्यला आणि त्या त्याच्या पप्पांना त्यांना पुन्हा ड्युटीवर जायचं होतं, त्यांची तयारी करून दिली. तिकडे आमचा एक दिवस गेला त्यांना सोडवायला वगैरे. आणि त्याच्यानंतर मग आता मी घरी पुन्हा घरातलं बाकीची काही छोटी मोठी कामं आहेत ती केली. आणि आता पितृपाठ पण चालू झालेला आहे. तर आमची पित्रं पण होती अष्टमीला, तर अष्टमीला पित्रं पण झालेले आहेत. तर असा एक एक दिवस, प्रत्येक दिवस हा काही ना काही कामामध्ये जातच असतो. तर हे पहा, मी सगळीकडं तेल सोडलं आणि ह्या मशीनला ना पुढं मोटरचा जो नट आहे तिथं थोडंसं गंज पकडल्यासारखं झालेलं आहे, तर त्या नटावरती पण मी तेल सोडते आता. तर काय होतं मग ते असं जास्त दिवस न वापरण्यात आल्यामुळं मग तसं झालेलं आहे ते. आणि आता पावसाळा चालू होता ना, त्यामुळे घरामध्ये पण कसं दमट वातावरण असतं ना, तर आपोआपच वस्तू खराब होतात. त्यामुळं मग अशी साफसफाई वगैरे केली ना, त्याच्यावर हात फिरवला, पुसून वगैरे काढलं, तेल वगैरे सोडलं ना की पुन्हा सगळ्या वस्तू चांगल्या राहतात. तर ह्या पद्धतीने मी साड्यांचे आता सगळे ब्लाऊज पीस काढून घेतलेले आहेत. आणि पीस काढताना ना थोडंसं कापायचं, कटिंग करायचं सरळ आणि सरळ फाडून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, सरळ पीस निघतो आणि सा साडीसुद्धा सरळ निघते. म्हणजे पिको करताना सरळ पिको येतो, तिरका पिको येत नाही. सरळ सरळ पिको आला ना की तो दिसायला पण सुंदर दिसतो आणि आपल्याला पण पिको करताना त्रास होत नाही. तर हे पहा, तेल सोडल्यामुळं मशीन किती छान चाललेली आहे.
आवाज वगैरे देत नाही, काय नाही. तर आता पिको करायला सुरुवात करते मी आणि आता जसं जसं होईल तसं तसं थोडं थोडं करते काम. तर पहा मी आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल किती खुश आहे. तर हे पहा <laughs> लहान लेकरासारखं दृष्ट काढली आहे मशीनची. आणि <laughs> तर काय होतं ना, आपल्या आवडीचं काम असेल ना तर छान वाटतं. त्यामुळं मग मला पण आवडतं काम करायला. पहिलं खूप काम केलं, त्यामुळं जास्त त्रास होतो मला, जास्त वेळ बसल्या मशीनवर. पण जेवढा वेळ बसते तेवढा वेळ मी करते, जेवढं मला जमेल आता तेवढं करत असते. तर माझे जे नेहमीच्या जे कस्टमर आहे, ज्या लेडीज आहेत ना, तर त्या नाही जात दुसरीकडं कुठं. मग मग त्या त्यांचं म्हणणं असतं की तुम्हाला थोडा वेळ लागला ना तरी चालेल, पण तुम्ही तुम्हीच काम करा, तुम्हीच कपडे शिवून द्या आमचे. त्यामुळं मग त्यांनी आता मी जायच्या अगोदरचे जे कपडे आहेत ते पण वापस नेलेले नाहीत. आणि आता पण नवीन एक एक दोन दोन यायला लागलेत. आणि बऱ्याच लेडीजनी फोन केले होते, तुम्ही आल्या की नाही अजून, आल्या की नाही अजून. अक्षरशः मी राजस्थानला असताना राजस्थानला लेडीजचे फोन यायचे की ताई तुम्ही अजून आले की नाही, मावशी तुम्ही अजून आले की नाही, कधी येणार आहात, अहो आमचे कपडे राहिले शिवायचे. <laughs> तर मी आता आलेली आहे आणि माझे स्टेटस पाहून सगळ्यांना कळलेलं आहे की मी आलेले आहे. त्यामुळे सगळेजण आता कपडे घेऊन यायला लागलेले आहेत. तर दसरा दिवाळीमध्ये जरा थोडासा लोड राहील मला, त्यामुळं मग मी आत्ताच आपली सुरुवात करायला सुरुवात केलेली आहे. तर आता दोन तीन दिवस चार दिवस मला पुन्हा घरातली साफसफाई करायला जाईल. त्यामुळं मग जसं जा टाईम भेटेल मला तसं मी थोडं थोडं आपलं काम करणार आहे. आणि कामामध्ये पण एक प्रकारचा आनंद असतो. आपण आपलं आनंदाने काम करत राहिलं ना की आपल्याला चार रुपये भेटतात पण आणि आपला वेळ पण जातो छान आणि एक ओळख नि निर्माण होते आपली. तर मी आता इतके वर्ष शिलाईचं काम केल्यामुळं माझी ती एक प्रकारची ओळख निर्माण झालेली आहे. आणि कसं असतं ना, एक विश्वास माणसामध्ये असतो की हां हां ह्या व्यक्तीकडे कपडे शिवायला टाकले तर बिघडणार नाहीत किंवा ह्या खूप छान शिवतात, अशा पद्धतीने तो एक विश्वास असतो ना, तर तो विश्वास निर्माण झालेला आहे. त्यामुळं लेडीज दुसरीकडे जात पण नाही टाकायला कपडे शिवायला. थोडा उशीर लागू द्या म्हणतात, पण तुम्ही शिवा. तर अशा पद्धतीचा जो विश्वास संपादन केलेला आहे मी ना, तो मग त्याच्यामुळं मला पण काम करायला उत्साह वाटतो आणि करून द्या वाटतं काम, आणि मग करत असते मी थोडं थोडं. तर काय होतं ना, घरामध्ये खुशी आनंद असेल तर लक्ष्मी टिकते आणि काम आपण जे करतो थोडं जरी काम केलं तरी पण त्याचा खूप आनंद भेटतो आपल्याला. आणि आपल्या घरामध्ये खूप पैसा पाणी असेल, सगळं काही जिथले तिथं असेल, सगळ्या गोष्टी आपल्याला अवेलेबल असतील तर आपल्याला त्या कष्टाची किंमत पण कळत नाही, लक्ष्मीची पण किंमत कळत नाही, असं पण असतं. सगळ्या गोष्टी माणसाला फुकट कधीच भेटू नयेत. तो प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये थोडंफार तरी कष्ट, त्रास, जबाबदाऱ्या ह्या असायलाच हव्यात. जर कष्ट, त्रास आणि जबाबदाऱ्या असतील आणि त्या जर निभावून नेण्याची कुवत असेल, माणसाचं मनामध्ये काहीतरी असे विचार येतात की आपण हे कसं पेलणार किंवा आपण ह्या जबाबदाऱ्या कशा पार पाडणार किंवा आपल्या जोडीदाराला आपण साथ द्यायची आहे तर त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे किंवा आपली एखादी कला जोपासायची असेल तर आपण घरातील इतर कामातून वेळ काढून आपण त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, हे अशी एक करण्याची कुवत पाहिजे, एक इच्छा असावी माणसाच्या मनामध्ये.
कधी कधी काय होतं, एखाद्या एखाद्याकडं पैसा पाणी पण नसतो किंवा त्यांच्याकडं उपलब्ध गोष्टी पण एवढ्या पुरेशा नसतात, पण तरी त्यांना कष्ट करण्याची खूप लाज वाटते किंवा करावं नाही वाटत. आहे त्या गोष्टीमध्ये ते एक दुसऱ्याला किंवा आपल्या जोडीदाराला टॉर्चर करत राहतात की तुम्ही एवढंच कमवता, तुम्ही तेवढंच कमवता, बाकीचे लोकं किती कमवतात, असे कंपेअर करतात. मग आपल्याकडं हेच नाही तेच नाही. पण असं का म्हणत नाही की मी स्वतः पण काहीतरी करीन, मी पण तुम्हाला मदत करीन, आपण दोघं मिळून करू. तर ही जी भावना आहे ना, ही खरी भावना आहे. त्यात त्यात खरं सुख दडलेलं आहे की एक दुसऱ्याने एक दुसऱ्याच्या हातभार लावणं, एक दुसऱ्याला मिळून जबाबदाऱ्या पार पाडणं. आणि काही काहींकडे खूप पैसा पाणी असतो, भरपूर असतं, काहीच करायची गरज नसते, तरीसुद्धा एक इच्छा किंवा एक आत्मसन्मानासाठी काहीतरी करण्याची जिद्द किंवा इतरांच्या भल्यासाठी काहीतरी करण्याची जिद्द, अशी ज्या कधी कधी काही काही लेडीजमध्ये पाहते मी की ज्या व्यक्तींना खूप मोठ्या पदावरती त्यांचे घरचे माणसं आहेत किंवा त्यांचे मिस्टर आहेत, त्यांना क एक रुपयाही कमवायची गरज नाही आहे किंवा त्यांना काहीच काम करण्याची सुद्धा गरज नाही आहे, अगदी हाताखाली नोकर चाकरसुद्धा आहेत, पण तरीसुद्धा त्या व्यक्तीला काहीतरी करण्याची उर्मी असते किंवा आपल्याकडं सगळं उपलब्ध असतानासुद्धा आपण इतरांना काहीतरी द्यावं, गर गोरगरिबांसाठी काहीतरी करावं किंवा काही काही लेडीज लहान मुलांमध्ये रमतात जास्त, मग लहान मुलांसाठी काहीतरी करावं, अशी जिद्द असते. तर आमच्या दादाचे एक सर आहेत, तर त्यांची मिसेस आहे, त्यांच्या घरी नोकर चाकर सगळं काही भरपूर आहे. सगळं असतानासुद्धा त्या लेडीजला शाळेमध्ये जाऊन त्या नर्सरीच्या टीचर बनलेल्या आहेत. पहा, शिक्षण पण भरपूर झालेलं आहे, अगदी त्या कॉलेजवरती जाऊन शिकवण्याची सुद्धा त्यांची कॅपॅसिटी आहे. पण त्यांच्या बोलण्यातून मला असं जाणवलं, म्हणजे त्या मा बोलल्या, फोन केला की माझ्याशी दोन दोन तास बोलत असतात आणि मला सांगतात की मावशी मला ना लहान मुलांच्यात रमायला खूप आवडतं, त्यामुळे मी लहान मुलांचे नर्सरी जॉईन केलेली आहे. तर माझ्यामध्ये जे स्किल आहे ते मी मुलांना शिकवते आणि त्यांच्यामध्ये रमून जाते. मला त्यांच्यामध्ये गेलं की माझा वेळ पण खूप छान जातो आणि मला त्यांच्यामध्ये त्यांना म्हणजे काही काही गोष्टी देण्यात देता येतात किंवा शिकवता येतात किंवा मला त्यांचं एखाद्या गरीब विद्यार्थी असेल तर त्याच्यासाठी सहाय्य करता येतं. तर ही जी जिद्द किंवा ही जी ओढ आहे माणसा माणसाच्या मनामध्ये काहीतरी करण्याची, काहीतरी करीत राहण्याची किंवा आपला छंद जोपासण्याची किंवा दुसऱ्यांचं भलं व्हावा, आपलं तर व्हावंच व्हावं पण दुसऱ्यांचंसुद्धा भलं व्हावं, ही जी इच्छा असते ना माणसाच्या मनामध्ये, तर ह्यालाच खरंच माणूस म्हणतात. आणि ही हे अशी प्रत्येक प्रत्येक माणसामध्ये अशी काहीतरी चांगली गोष्ट असावी आणि त्यांनी ते करावं पण. आणि काही काही लेडीजचं असं आहे, पण मी म्हणते कधी कधी एखाद्याला समजा काही करायची इच्छा नसेल तर ठीक आहे, करू नका, पण कमसे कम जे दुसरं करते त्याला तरी नाव ठेवू नका. कारण काही लोकं असे असतात, स्वतः पण काही करत नाही आणि दुसऱ्याला पण काही करून देत नाही आणि जे करतात त्याला नाव ठेवतात, असं असतं. तर त्यामुळं इतरांना नाव ठेवू नका, स्वतः स्वतः पण काहीतरी करा, करावंच शक्यतो प्रत्येकाने काही ना काही करावंच. आणि जर एखाद्याला जमतच नसेल तर कमसे कम दुसऱ्याला नाव ठेवू नये. एखाद्याच्या हातून चांगली गोष्ट घडत असेल, समाजसेवा घडत असेल किंवा स्वतःच्या घरची घरच्यांची सेवा घडत असेल किंवा स्वतःची सेवा घडत असेल तरीसुद्धा दुसऱ्याला नाव ठेवू नये.
ज्याला त्याला आपापल्या परीने जगून द्यावे. तर हे पहा, आता मी पिकोचं काम करत आलेले आहे. आता दोन चार साड्या झालेल्या आहेत माझ्या आणि आता फॉल वगैरे लावून घेतलेले आहेत. तर फॉलचं काम आज झालेलं आहे. आता राहिलेले आहे ड्रेस फिटिंगचे, तर ड्रेस फिटिंग पण करायचे आहेत आता. तर हे पहा, अशा साड्या झालेल्या आहेत. तर साड्यांना मग फॉल वगैरे लावून झाले ना की मग मी अशा घड्या वगैरे घालून व्यवस्थित ठेवत असते, जेणेकरून मग त्या साड्या अशा व्यवस्थित दिसतात, चुरगळत नाही आणि फिनिशिंग पण दिसते. उगाच करायचं म्हणून करायचं कसं पण मग ते मला पण नाही आवडत. तर हे पहा, आता साड्या किती झालेल्या आहेत तुम्हीच मोजून पहा. <laughs> आता हे ड्रेस वगैरे आहेत ते आता मी उद्या करणार आहे. तर हे पहा, आता अशा पद्धतीने साड्या झालेल्या आहेत. तर चार पाच साड्या आहेत आपल्या, त्यात एक माझी पण होती. तर अशा पद्धतीने केलेलं आहे. तर बाय, चला भेटूया पुन्हा.